नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरत्या असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू होण्याचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न I am P असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणारा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. मित्रांनो, भरपूर जण हे बोलत असतात पी डी एफ कुठे भेटेल, तर पी डी एफ हा टेलिग्राम चॅनलवर भेटेल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. आपल्याला टेलिग्राम चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, तसेच यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. जे काही पाच सहा पी डी एफ राहिलेत बघा, तर ते मी आजच्या आज अपलोड करणार आहे टेलिग्रामवर, तर त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाच्या प्रश्नात सर्व प्रश्न I am P असण्यात एक्स्ट्रा माहिती कव्हर केलेली आहे. प्रश्न पहिला विचारला जाऊ शकतो, तर कोणत्या ऑपरेशनद्वारे इराणमधील भारतीय विद्यार्थ्यांना भारतात परत आणण्यात आलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पर्याय अ ऑपरेशन सिंधू. ऑपरेशन सिंधू आणि ऑपरेशन सिंदूर दोन्ही वेगवेगळे आहेत बघा. ऑपरेशन सिंदूर हे भारताने बघा पाकिस्तानला जो काय आपला प्रत्युत्तर देण्यासाठी काय पहलगाम हल्ला काय केला होता बघा पाकिस्तानने, तर त्याला प्रत्युत्तर पाकिस्तान देशाला प्रत्युत्तर देण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूर हे पाकिस्तान विरुद्ध राबवले होते. तो भाग वेगळा. सध्या प्रश्न आहे ऑपरेशन सिंधू. तर ऑपरेशन सिंधू हे इराणमधील भारतीय विद्यार्थ्यांना परत आणण्यासाठी भारताने बघा नुकतेच ऑपरेशन राबवलेले आहे. तर पहिल्या टप्प्यात बघा भारताने ऑपरेशन सिंधू या ऑपरेशनद्वारे एकशे दहा किती एकशे दहा भारतीय विद्यार्थ्यांना भारतामध्ये परत आणलेले आहे. तर इराण आणि इस्रायलमधील जे काही इराण आणि इस्रायलमधील वाढत्या संघर्षामुळे त्यांच्यात होणाऱ्या क्षेपणास्त्र व ड्रोनद्वारे होणाऱ्या परस्पर हल्ल्यांमुळे त्या ठिकाणी बघा एक भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे आणि यासाठी भारत सरकारने ठोस पावलं उचलत ऑपरेशन सिंधू या ऑपरेशनद्वारे इराणमधील एकशे दहा पहिल्या टप्प्यांमध्ये एकशे दहा भारतीय विद्यार्थ्यांना भारतात सुखरूप परत आणण्यात बघा परत आणण्यासाठी बघा हे ऑपरेशन राबवले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. आता भारताने राबवलेले महत्त्वाचे ऑपरेशन पाहूया. मित्रांनो, असे प्रश्न विचारले जातात, त्यासाठी आपण ही एक्स्ट्रा माहिती कव्हर करून घेत आहोत. अगोदर ज्या तर तुम्ही प्रश्नपत्रिका पाहिल्या तर त्यामध्ये आपल्याला नक्की पाहायला मिळेल की भारताने कोणकोणते ऑपरेशन राबवले ते परीक्षेमध्ये बघा जसेच्या तसे विचारण्यात आलेले आहेत. त्यासाठी महत्त्वाचे ऑपरेशन जे भारताने आतापर्यंत राबवलेले आहेत तर ते आपण कव्हर करून घेऊया मागच्या एक दोन वर्षातील.
पहिला ऑपरेशन सिंदूर हा शंभर टक्के विचारला जाईल. तर भारताने ऑपरेशन सिंदूर हे पाकिस्तान विरुद्ध राबवले होते. कशासाठी? तर बा भारतावर बघा, भारतातील बघा पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानने दहशतवादी हल्ला केला होता आणि त्याचे प्रत्युत्तर म्हणून भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला धडा शिकवलेला आहे. त्यासाठी सात मेला बघा मॉकड्रिल देखील भारतामध्ये राबवण्यात आले होते. हे झालं ऑपरेशन सिंदूर. त्यानंतर दुसरं आहे ऑपरेशन ब्रह्मा. तर ऑपरेशन ब्रह्मा हे भारताने म्यानमार व थायलंडमधील भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी भारताने ऑपरेशन ब्रह्मा हे राबवले होते. याची सर्व डिटेल मी टेलिग्रामवर अपलोड करतो, त्या ठिकाणी तुम्ही तुम्ही ते पाहू शकता. त्यानंतर पुढचं ऑपरेशन आहे ऑपरेशन करुणा. तर भारताने ऑपरेशन करुणा हे म्यानमारमधील मोचा चक्रीवादळामुळे प्रभावित झालेल्या भारतीयांना मदत करण्यासाठी भारताने ऑपरेशन करुणा हे राबवले होते. कोणत्या देशातील? तर म्यानमार देशातील. त्यानंतर पुढचं आहे ऑपरेशन दोस्त. तर ऑपरेशन दोस्त हे भारताने तुर्की व सिरिया येथील भूकंपग्रस्तांना मदतीसाठी भारताने ऑपरेशन दोस्त हे राबवले होते. पुढचं आहे ऑपरेशन कावेरी. तर सुदान देशातील भारतीयांना परत आणण्यासाठी भारताने ऑपरेशन कावेरी हे राबवले होते. पुढचं आहे ऑपरेशन गंगा. महत्त्वाचं आहे बघा ऑपरेशन गंगा. ऑपरेशन कावेरी हे सुदान देशातील भारतीयांना परत आणण्यासाठी ऑपरेशन राबवले होते. त्यानंतर आहे ऑपरेशन गंगा. तर ऑपरेशन गंगा हे बघा रशिया व जे जो काही युक्रेन त्यांच्यामध्ये संघर्ष बघा होता जेव्हा, तर त्यावेळी त्या संघर्षामध्ये भारतीयांना परत आणण्यासाठी, युक्रेनमधून भारतीयांना परत आणण्यासाठी भारताने ऑपरेशन गंगा हे राबवले होते. त्यानंतर पुढचं आहे ऑपरेशन देवी शक्ती. तर ऑपरेशन देवी शक्ती यानुसार बघा भारताने अफगाणिस्तान व तालिबान यांच्यात जो काही संघर्ष होता तर त्यावेळी भारतीयांना भारतात आणण्यासाठी, त्या देशातून भारतात आणण्यासाठी ऑपरेशन देवी शक्ती हे राबवले होते. पुढचं आहे ऑपरेशन वंदे भारत. तर ऑपरेशन वंदे भारत हे भारताने कोविड नाईन्टीनमध्ये ज्यावेळी बघा परदेशामध्ये भारतीय नागरिक अडकले होते तर त्यांना त्यावेळी भारतात परत आणण्यासाठी भारताने ऑपरेशन वंदे भारत हे राबवले होते. असे महत्त्वाचे ऑपरेशन बघा जे परीक्षेमध्ये विचारले जातात ते आपण इथे कव्हर केले आहेत. एक राहिलं ऑपरेशन अजय. तर ऑपरेशन अजय हे भारताने बघा इस्रायलमधून भारतीयांना परत आणण्यासाठी इस्रायलमधून भारतीयांना परत आणण्यासाठी ऑपरेशन राबवले होते. ऑपरेशन अजय हे राबवले होते. एवढे महत्त्वाचे आठ दहा ऑपरेशन आहेत बघा जे परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत. आता ऑपरेशन सिंधू किंवा ऑपरेशन सिंदूर या दोघांपैकी एक एक विचारला जाऊ शकतो. त्यासाठी नीट लक्षपूर्वक ही माहिती आपल्याला वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे, त्याचा मी पी डी एफ तुम्हाला देणारच आहे. दुसरा आहे प्रश्न, फिफा फुटबॉल वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात येत आहे? तर फिफा फुटबॉल वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचे आयोजन पर्याय अ अमेरिका, अमेरिका या देशामध्ये करण्यात येत आहे. शेवटचा फिफा वर्ल्ड कप हा दोन हजार बावीस साली झाला होता. कोणत्या ठिकाणी? तर कतार या ठिकाणी. आणि त्यावेळी विजेतेपद हे अर्जेंटिना पटकावले होते. कोणी? तर अर्जेंटिनाने पटकावले होते फ्रान्सला हरवत. कोणाला हरवले होते दोन हजार बावीसच्या फिफा वर्ल्ड कपमध्ये? तर फ्रान्सला हरवले होते आणि अर्जेंटिनाने विजेतेपद हे पटकावले होते फिफा फुटबॉल वर्ल्ड कप दोन हजार बावीसचे. आता दोन हजार पंचवीस होणार आहे अमेरिका या देशामध्ये. फिफाची जर आपण स्थापना पाहिली तर फिफाची स्थापना झाली होती एकोणीसशे चार साली. फिफाचे मुख्यालय आहे झुरिक, स्वित्झर्लंड या ठिकाणी. फिफाचे सध्याचे अध्यक्ष विचारले जाऊ शकतात बघा, तर फिफाचे सध्याचे अध्यक्ष आहेत जियानी इन्फॅन्टिनो. जियानी इन्फॅन्टिनो हे फिफाचे सध्याचे अध्यक्ष आहेत. तुमच्यासाठी प्रश्न देतो, सर्वाधिक फिफा वर्ल्ड कप हे कोणत्या देशाने किंवा कोणत्या संघाने जिंकलेले आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. सर्वाधिक फिफा वर्ल्ड कप, जसं I P L trophy जिंकलेलं बघा मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्सने, तसे फिफा फुटबॉल वर्ल्ड कप हा सर्वाधिक कोणत्या देशाने जिंकलेला आहे? कमेंट करून सांगायचं आहे. फिफा फुटबॉल वर्ल्ड कप दर किती चा किती वर्षांनी आयोजित केला जातो? तर दर चार वर्षांनी फिफा फुटबॉल वर्ल्ड कप हा आयोजित केला जातो. पुढचा प्रश्न आहे, यंदाचा साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणत्या कादंबरीस जाहीर झाला? तर यंदाचा साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पर्याय ड खोल खोल दुष्काळ डोळे, खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीस यंदाचा साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा जाहीर झालेला आहे. आता खोल खोल दुष्काळ डोळे हे ही कादंबरी कोणाची आहे? तर प्रदीप कोकरे. नाव लक्षात ठेवायचं आहे, शंभर टक्के विचारला जाईल प्रश्न. तर प्रदीप कोकरे, प्रदीप कोकरे यांचे हे कादंबरी आहे बघा खोल खोल दुष्काळ डोळे. तर या कादंबरीस यंदाचा साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा जाहीर झालेला आहे. पर्याय ब दिसत असेल आभाळमाया, तर हे देखील लक्षात ठेवायचं आहे. तर या आभाळमाया काव्यसंग्रहाला बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस, यंदाचा बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस हा आभाळमाया या काव्यसंग्रहाला बघा जाहीर झालेला आहे.
आता हे काव्यसंग्रह कोणाचे आहे? तर डॉक्टर सुरेश सावंत. डॉक्टर सुरेश सावंत यांचे हे काव्यसंग्रह आहे बघा, आभाळमाया. आणि ही कादंबरी कोणाची आहे? खोल खोल दुष्काळ डोळे, तर प्रदीप कोकरे. दोन्ही महत्त्वाचे आहेत बघा, विचारले जाऊ शकतात. आभाळमाया बाल साहित्य पुरस्कार आणि खोल खोल दुष्काळ डोळे याला युवा साहित्य पुरस्कार, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर दोन हजार पंचवीससाठी साहित्य परिषदेने दोन हजार पंचवीससाठी चोवीस भाषेसाठी बाल साहित्य पुरस्काराची घोषणा केली आहे. किती? चोवीस भाषेसाठी बाल साहित्य पुरस्कार, नीट लक्षात ठेवायचं आहे. चोवीस भाषेसाठी बाल साहित्य पुरस्कार आणि तेवीस भाषेसाठी साहित्य अकादमी युवा पुरस्कार. तेवीस भाषा बालसाहित्य आणि सॉरी चोवीस भाषांसाठी बालसाहित्य पुरस्कार आणि तेवीस भाषांसाठी युवा साहित्य पुरस्कार हे जाहीर झालेले आहेत. इथे एक नाव लक्षात ठेवायचं आहे, सुधीर रसाळ. तर सुधीर रसाळ यांना दोन हजार चोवीस साली साहित्य अकादमी पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. दोन हजार चोवीसचा साहित्य अकादमी पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर सुधीर रसाळ यांना प्रदान करण्यात आला होता. कशासाठी? तर विंदांचे गद्यरूप यासाठी सुधीर रसाळ यांना दोन हजार चोवीसचा साहित्य अकादमी पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. नाव लक्षात ठेवायचं आहे, सुधीर रसाळ. पुढचा चौथा प्रश्न आहे, भारताच्या सोळाव्या जनगणनेची सुरुवात ही कधी होणार आहे? तर पर्याय अ एक ऑक्टोबर दोन हजार सव्वीसमध्ये भारताच्या सोळाव्या जनगणनेची सुरुवात ही होणार आहे. कितवी असणार आहे? सोळावी जनगणना असणार आहे. पंधरावी भारताची जनगणना ही कोणत्या वर्षी पार पडली होती? तर दोन हजार अकरा साली पंधरावी जनगणना ही पार पडली होती. जर आपण भारताची पहिली जनगणना पाहिली तर लॉर्ड मेयो यांच्या कार्यकाळात भारताची पहिली जनगणना ही झाली होती. कोणत्या वर्षी? तर अठराशे बहात्तर साली. अठराशे बहात्तर साली भारतामध्ये पहिली जनगणना ही झाली होती लॉर्ड मेयो यांच्या काळात, जी ब्रिटिश सरकारने बघा आयोजित केली होती, ब्रिटिश सरकार, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर स्वतंत्र स्वतंत्र भारताची पहिली जनगणना ही कोणत्या वर्षी राबवण्यात आली होती? तर एकोणीसशे एक्कावन्न साली.
एकोणीसशे एकावन्न साली स्वतंत्र भारताची पहिली जनगणना ही राबवण्यात आली होती. नाव लक्षात ठेवायचं आहे, भारताची अठराशे बहात्तर आणि स्वतंत्र भारताची एकोणीसशे एकावन्न. अठराशे बहात्तर साली लॉर्ड मेयो यांच्या काळात राबवण्यात आली होती. पुढचा पाचवा प्रश्न आहे, कोणते राज्य अर्थसंकल्पात आरोग्य क्षेत्रासाठी सर्वाधिक वाटा मंजूर करणारे राज्य ठरलेले आहे? तर पर्याय क मेघालय. मेघालय हे राज्य बघा अर्थसंकल्पामध्ये आरोग्य क्षेत्रासाठी सर्वाधिक वाटा मंजूर करणारे राज्य ठरले आहे. पुढचा प्रश्न आहे, I S S F world cup rifle स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? तर पर्याय ब योग्य उत्तर असणार आहे अकरा. तर I S S F world cup rifle स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण अकरा पदके जिंकलेली आहेत. अकरा, त्यामध्ये तीन सुवर्ण पदक, चार रौप्य पदक आणि चार कांस्य पदक अशी अकरा पदके जिंकत पदक तालिकेमध्ये अव्वल स्थान पटकावलेले आहे. अव्वल स्थान. आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? तर जर्मनी. जर्मनी या देशामध्ये I S S F world cup rifle rifle स्पर्धा दोन हजार पंचवीस ही आयोजित केली होती आणि त्यामध्ये अकरा पदके जिंकत प्रथम स्थान हे आपल्या भारताने पटकावलेले आहे. पुढचा सातवा प्रश्न, इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर पर्याय ब भूपेंद्र यादव यांची इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्सच्या अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे. इथे प्रश्न तुमच्यासाठी, आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे मुख्यालय कोणत्या देशामध्ये बघा स्थापन करण्यात येत आहे? कमेंट करून सांगायचं आहे. आठवा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्र महासभेने एक ठराव मंजूर करून डिसेंबर महिन्याच्या कोणत्या तारखेला एकतर्फी सक्तीच्या उपाययोजनाविरोधात आंतरराष्ट्रीय दिन साजरा करण्याचा निर्णय हा घेतला आहे? महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर संयुक्त राष्ट्र महासभेने एक ठराव मंजूर करून पर्याय अ चार, तर चार डिसेंबरला किंवा चार डिसेंबरला महिन्याच्या चार डिसेंबरला एकतर्फी सक्तीच्या उपाययोजनांविरोधात आंतरराष्ट्रीय दिन हा साजरा करण्याचा निर्णय हा घेतला आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, एकतर्फी सक्तीच्या उपाययोजनांविरोधात आंतरराष्ट्रीय दिन हा कोणत्या दिवशी साजरा करण्याचा निर्णय हा संयुक्त राष्ट्र महासभेने घेतला आहे? तर चार डिसेंबर या दिवशी एकतर्फी सक्तीच्या उपाययोजनाविरोधात आंतरराष्ट्रीय दिन हा साजरा करण्याचा निर्णय हा संयुक्त राष्ट्र महासभेने घेतलेला आहे. आता यामध्ये मतदान पार पडले तर एकशे सोळा मतांनी, किती? एकशे सोळा मतांनी हे ठराव मंजूर झाले असून एकावन्न देशांनी, किती? एकावन्न देशांनी या विरोधात मतदान केले होते. पुढचा नवा प्रश्न आहे, अल्टिमेट टेबल टेनिस दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी पटकावले? तर पर्याय क you Mumba. You मुंबाने अल्टिमेट टेबल टेनिस दोन हजार पंचवीसचे विजेतेपद हे पटकावलेले आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, अहमदाबाद या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. कोणत्या ठिकाणी? तर अहमदाबाद. पुढचा आहे दहावा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये कुंडमळा पूल दुर्घटना घडली आहे? तर महाराष्ट्रातील पर्याय ड मावळ पुणे. मावळ पुणे या ठिकाणी बघा कुंडमळा पूल दुर्घटना घडली आहे आणि त्या दुर्घटनेमध्ये जवळपास पाच की सहा लोकांचा मृत्यू झाला असून एकावन्न की बावन्न जण बघा त्यामध्ये जखमी आहेत. लक्षात ठेवायचा आहे महत्त्वाचा प्रश्न हा देखील. तर कुंडमळा पूल दुर्घटना ही महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये घडलेली आहे, मावळ या ठिकाणी. त्यानंतर एअर इंडियाचा जो काही विमान कोसळला आहे बघा, तर ती दुर्घटना कोणत्या ठिकाणी घडली आहे? तर अहमदाबाद बी जे मेडिकल कॉलेज या ठिकाणी ती घडलेली आहे, ज्यामध्ये दोनशे चौऱ्याहत्तर जणांचा बघा मृत्यू झालेला आहे. एकूण प्रवासी होते दोनशे बेचाळीस, त्यामधील फक्त एक प्रवासी वाचला असून जवळपास दोनशे एक्केचाळीस जणांचा त्यामध्ये मृत्यू झाला असून मुख्य कॅप्टन कोण होता त्या विमानाचा? तर सुमित सभरवाल हा मुख्य कॅप्टन होता. पुढचा अकरावा प्रश्न आहे, ते विमान कोठे जात होते? तर बघा अहमदाबाद ते लंडन या ठिकाणी ते प्रवास करणार होते विमान. पुढचा अकरावा प्रश्न आहे, भारताच्या पहिल्या स्वदेशी कृषी ड्रोन हबचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर पर्याय क चेन्नई या ठिकाणी भारताच्या पहिल्या स्वदेशी कृषी ड्रोन हबचे उद्घाटन हे करण्यात आलेले आहे. आता या भारताच्या पहिल्या स्वदेशी कृषी ड्रोन हबचे उद्घाटन कोणाच्या हस्ते पार पडले? तर कमलेश पासवान. कमलेश पासवान यांच्या हस्ते भारतातील पहिल्या स्वदेशी कृषी ड्रोन हबचे उद्घाटन हे करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, व्हिएतनाम हा ब्रिक्सचा कितवा सदस्य देश बनला आहे? तर व्हिएतनाम हा ब्रिक्सचा पर्याय ब दहावा सदस्य देश हा बनलेला आहे. लक्षात ठेवायचा आहे दहावा. ब्रिक्सचा नववा सदस्य देश कोणता आहे? तर नायजेरिया. नायजेरिया हा ब्रिक्सचा नववा सदस्य देश आहे. त्यानंतर काही दिवसांपूर्वीच बघा ब्रिक्सच्या न्यू डेव्हलपमेंट बँकेत समावेश होणारा इंडोनेशिया हा कितवा देश ठरलेला आहे? तर तो दहावा देश ठरलेला बघा. ब्रिक्सच्या न्यू डेव्हलपमेंट बँकेत समाविष्ट होणारा इंडोनेशिया हा दहावा देश ठरलेला आहे.
पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने महा ॲग्री ए आय धोरण दोन हजार पंचवीस ते एकोणतीस मंजूर केलेले आहे? तर महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्र या राज्य सरकारने महा ॲग्री ए आय धोरण दोन हजार पंचवीस ते दोन हजार एकोणतीस हे मंजूर केलेले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार. सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. पुढचा प्रश्न आहे, उत्तर कोरियातील भारताचे राजदूत म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर पर्याय ब आलियावती लोंगकमेर. आलियावती लोंगकमेर यांची उत्तर कोरियातील भारताचे राजदूत म्हणून निवड झालेली आहे. भारताचे सध्याचे परराष्ट्र मंत्री कोण आहेत? एस जयशंकर आहेत. विक्रम मिस्री हे परराष्ट्र सचिव आहेत. पुढचा प्रश्न आहे, ब्रिटनच्या एम आय सिक्स या गुप्तचर संघटनेच्या प्रमुखपदी निवड झालेल्या पहिल्या महिला कोण ठरलेल्या आहेत? तर पर्याय अ ब्लेज मेट्रेवेली. ब्लेज मेट्रेवेली यांची बघा ब्रिटनच्या एम आय सिक्स या गुप्तचर संघटनेच्या प्रमुखपदी निवड झाली आहे आणि त्या या पदावर विराजमान होणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. ब्रिटनची गुप्तचर संघटना कोणती? तर एम आय सिक्स ही ब्रिटनची गुप्तचर संघटना आहे. मागच्या व्हिडिओमध्ये बघा एक प्रश्न विचारला होता, भारताची गुप्तचर संघटना कोणती आणि त्याचे प्रमुख कोण आहेत? तर भरपूर जणांनी त्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही. आज पुन्हा एकदा हाच प्रश्न तुमच्यासाठी देतो, त्या उत्तर प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. कृपया त्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे, अमेरिकेतील कोणत्या राज्यातील जॅक्सनविल शहराने सोळा जून रोजी श्री रविशंकर शांतता आणि आरोग्य दिन म्हणून घोषित केला आहे? तर पर्याय ब फ्लोरिडा. तर अमेरिकेतील फ्लोरिडा या राज्यातील जॅक्सनविल शहराने सोळा जून रोजी श्री रविशंकर शांतता आणि आरोग्य दिन म्हणून घोषित केलेला आहे. अमेरिकेचे सत्तेचाळीस राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? डोनाल्ड ट्रम्प आहेत बघा, डोनाल्ड ट्रम्प लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरत्या असतात बघा, तर त्यासाठी हे सर्व महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. कुंडमेळाबाबत थोडीशी माहिती राहिली बघा. कुंडमेळा हा जो काही प्रश्न होता बघा, त्यावर थोडीशी माहिती राहिली, लक्षात आली, मगाशी आठवत नव्हती. तर इंद्रायणी हा जो काही कुंडमळा पूल आहे बघा, तर तो कोणत्या नदीवर बांधण्यात आलेला आहे? तर बघा इंद्रायणी, इंद्रायणी नदीवर हा कुंडमळा पूल हा बांधण्यात आला असून तो तो पूल हा तुटला आहे आणि त्यामध्ये बघा काही भाविक हे वाहून गेलेले आहेत. आता हा जो काही कुंडमळा पूल आहे बघा, तर तो बांधण्यात केव्हा आला होता? तर एकोणीसशे नव्वद साली किंवा एकोणीसशे नव्वद साली तो बांधण्यात आला होता. बांधण्यात आला न सॉरी काम सुरू झाले होते. एकोणीसशे नव्वद साली त्या पुलाचे काम सुरू झाले होते आणि एकोणीसशे त्र्याण्णव साली तो बांधून पूर्ण झाला होता आणि आता दोन हजार पंचवीसला तो पूल कोसळला आहे. जवळपास तेवीस वर्षानंतर, बावीस तेवीस वर्षानंतर तो, सॉरी बावीस तेवीस नाही, बत्तीस बत्तीस वर्षानंतर तो पूल हा कोसळला आहे आणि ही दुर्घटना घडलेली आहे, ज्यामध्ये पाच की सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. असा प्रश्न विचारला जातो बघा, तर कुंडमेळा पूल दुर्घटना ही मावळ पुणे या ठिकाणी घडलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.